देशाची आज एक शान बान संपूर्ण जगामध्ये राखली. आज 10 वर्ष गेली, 6 वर्ष झालं, संपूर्ण जगभरामध्ये भारत देशाची मान उंचवली, भारत देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली. सर्वसामान्य नागरिकाला कोरोना काळामध्ये इतर देशाच्या अर्थव्यवस्था खिळखिळी झाल्या. ज्या इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं त्यांचा सूर्य मावळत नव्हता बांधवांनो, त्यांची सुद्धा अर्थव्यवस्था खिळखिळी झाली. परंतु आपल्या पंतप्रधान साहेबांनी, आज मोदी साहेबांनी सर्वांना, सर्व गोरगरीब, सर्वसामान्य शेतकरी, दीनदलित, कामगार, सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी त्यांना आर्थिक मदत केली. 80 कोटी लोकांना धान्य, आयुष्यमान योजना, महिला सबलीकरणच्या योजना, सर्व स्तरावरती मोठी कामं केली. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले आणि आता अजितदादा पण आलेले बांधव. आणि आज सत्ता असल्यानंतर किंवा मोदी साहेबांचा आशीर्वाद असल्यानंतर आणि फडणवीस साहेबांची खंबीर साथ असल्यानंतर काय चमत्कार घडू शकतो बांधवांनो, ते आपण बार्शीकरांनी पाहिलं. आज या ठिकाणी आदरणीय साहेब आपण सत्ता आल्या आल्या बार्शीला आले होते. आमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता वर्गात चौथीपासून मॉनिटर साहेब, मी 10वीपर्यंत मॉनिटर, 11वी 12वीला GS, भाषाला 99ला थोड्या मताने पडलो. सर्वांनी मला आशीर्वाद म्हणून दिली, 15 वर्ष नगरपालिका दिली. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार केला तो बार्शी तिकडे सरशी तोच उमेदवार विजय झालेला आहे. आणि आज अर्चनाताईची उमेदवारी आपण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून दिलेली आहे साहेब. आणि या ठिकाणी आज माझ्यासारखा एक कार्यकर्ता अभिवचन देतो साहेब की निश्चितपणानं या ठिकाणी आपण यश खेचून आणू, कुठलीही अडचण असणार नाही साहेब. 100% मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता आमचं उस्मानाबादचं एक मत 100% त्यामध्ये 399 तुम्ही असताल साहेब, पण आमचं 400 मत 100% या ठिकाणी असणार आहे. आज या ठिकाणी आपल्या सर्व बांधवांना माहित आहे साहेब, आम्ही रोजच्या भाषणामध्ये तुमचं नाव घेतो साहेब, कारण आमच्या स्वप्नातही वाटत नव्हतं साहेब आम्हाला की आमच्या बार्शीकरांना एवढा मोठा न्याय मिळेल आणि आपल्या हातून एवढा मोठा न्याय मिळाला साहेब. आम्हाला अक्षरशः कधी कधी स्वप्न पडल्यासारखं वाटतं की खरंच हे घडलंय, कारण ज्या शतकाप्रमाणे आमचा सर्व शेतकरी बांधव साहेब पाण्याची वाट पाहत होता, त्याकरता आपण 700 कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता दिली साहेब, 300 कोटीचे निवेदन निघाले साहेब, जवळपास 70% काम प्रगतीपथावरती साहेब. उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून 12,550 हेक्टर क्षेत्र साहेब एक वर्षाच्या आत आमचं बार्शीचं बागायत होणार साहेब. याचं सगळं श्रेय आपल्याला साहेब, आपल्या आशीर्वादामुळं माझ्या या तमाम शेतकऱ्याच्या घरी सोन्याचा घास मिळणार आहे साहेब. असंख्य शेतकऱ्याची दुवा आपल्याला लागणार आहे साहेब. त्याचबरोबर साहेब या ठिकाणी आपल्या माध्यमातून 37 साठवण तलाव या ठिकाणी मंजूर झाले साहेब. 35 साठवण तलावाची कामं चालू आहेत साहेब. 3 साठवण तलावामध्ये पाणी भरलं, पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर केलं साहेब. त्या साठवण तलावाच्या माध्यमातून साहेब या ठिकाणी कमीत कमी 7000 हेक्टर जमीन या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. आज या ठिकाणी नागझरी भोगावती नदीवरती साहेब आपण 18 किटी वेळ दिले, त्या माध्यमातून या ठिकाणी बहुतांशी शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे साहेब. दुर्दैवानं आता निसर्गाची कृपादृष्टी वेगळी झाली साहेब, दुष्काळ पडला, परंतु जर उजनी भरलं तर निश्चितपणानं साहेब आमच्या या बार्शी तालुक्यातलं आपल्या आशीर्वादानं साहेब कमीत कमी 1 ते 1.5 वर्षाच्या आत 50,000 एकर जमीन साहेब आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी ओलिताखाली येणार. सगळ्या या शेतकऱ्याला त्यांच्या लेकराबाळाच्या तोंडात सोन्याचा घास घालण्याचं काम साहेब आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आज आपण बार्शी तालुक्यामध्ये एवढं मोठं शहर आहे साहेब, 2 लाख वस्तीचं 296 कोटी रुपये मंजूर केले साहेब अमृत 2 मधनं, त्याचंही काम चालू झालं साहेब. जागवेलचं काम चालू आहे, पैप सगळे येऊन पडल्यात. 1 वर्षाच्या आत शहराला रोज 4.5 कोटी लिटर पाणी या ठिकाणी येणार आहे साहेब. त्याबरोबर भुयारी गटरीला साहेब 115 कोटी दिले, शहरातील रस्त्याला 250 कोटी दिले, भगवान स्टेडियमला 10 कोटी दिले, शहरातली बागेला 5 कोटी दिले साहेब. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून साहेब शहरामध्ये 2000 घरं केली, रमाई आवासच्या माध्यमातून 1500 घरं केली, 1596 घराचं काम चालू आहे साहेब. आपण ऑनलाईन उद्घाटन केलं होतं, अंतिम टप्प्यामध्ये ते काम आलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये साहेब माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आपल्या मार्गदर्शनाखाली जवळपास 5000 घरं आपण त्या ठिकाणी देऊ शकलो. आज शहरामध्ये जवळपास 85 कोटी रुपये न्यायालयीन निवारणाकरता आपण या ठिकाणी दिलेले साहेब. 3 तालुक्याचा प्रश्न त्यामध्ये मिटतोय, माढा, करमाळा आणि बार्शीचा. त्याचबरोबर साहेब 3500 विहिरी या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवाला देण्याचं काम आपल्या या ठिकाणी माध्यमातून झालेलं आहे. आज सोलापूर रस्त्याला 200 कोटी रुपये आपण निधी दिला साहेब ॲसेंट बँकेच्या माध्यमातून. धाराशिव रोडला 150 कोटी रुपयाचा निधी दिला, ते दोन्ही कामं पूर्ण झालेले आहेत साहेब. 150 टिंबुर्णी रस्त्याला 140 कोटी रुपयाचा निधी दिला साहेब, तेही काम पूर्ण होत आलेलं आहे. त्याचबरोबर साहेब पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना, त्याचबरोबर PWDच्या माध्यमातून 3054, 5054 या सगळ्या रस्त्याच्या विविध अनुदानातून जवळपास 350 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी साहेब उपलब्ध करून दिला. आणि सगळ्यात महत्वाचं साहेब आपला आराध्य छत्रपती शिवरायांच्या कुलस्वामिनी आहे तुळजाभवानीच्या रस्त्याला सुद्धा साहेब आपण जवळपास 376 कोटीचा एकाच वेळेस निधी दिला साहेब. आणि आई जगदंबेचा आशीर्वाद आपण या ठिकाणी प्राप्त केलेला आहे साहेब. आज MIDC ला साहेब लाईट मिळालेली आहे, 2 सबस्टेशन 5 MWचे त्या ठिकाणी होत आहेत, पाणी त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे साहेब.
कारखानदारी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर साहेब जलजीवन मिशनच्या माध्यमातून पंतप्रधान साहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता 100 गावाला 125 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे साहेब. आज जवळपास 2100 महिला बचत गट आहेत साहेब. 150 कोटी रुपयाचा या ठिकाणी कर्ज या ठिकाणी साहेब आपण महिला बचत गटाला ग्रामीण आणि शहरी भागाला या ठिकाणी देऊ शकलो. आणि साहेब सगळ्यात महत्वाचा विषय की मराठवाड्याची आमची 75% बॉर्डर आहे साहेब. आज आम्ही आदरणीय सावंत साहेबांना, राणादादांना माहिती आहे, आमच्या सावंत साहेबांना माहिती आहे, आम्ही नगरपालिकेचा ठराव केला होता आम्हाला मराठवाड्यात समावेश करून घ्या म्हणून. आणि नगरपालिकेचा ठराव झाला होता, पंचायत समितीचा ठराव झाला होता, कारण सगळं अनुदान मराठवाड्याला मिळत असायचं, बार्शीला मिळत नव्हतं. परंतु तुम्ही मुख्यमंत्री झाले साहेब आणि त्यावेळेसपासून अक्षरशः अनुदानाचा पाऊस बार्शीवरती पडला. आपण मुख्यमंत्री झाला साहेब, आपण सत्तेत आला, 422 कोटी रुपयाचं अतिवृष्टी, सततचा पाऊस, पीक विमा, फळबागाचं अनुदान, येलो मोजॅक, दुष्काळ निधी 422 कोटी मंजूर केले साहेब. फक्त 62 कोटी यायचे राहिले, ती पण आता या ठिकाणी आपल्याला येतील. आज या ठिकाणी साहेब भगवती नर्सरीवरचं मला सांगितलं नवीन क्रीडांगणाला 43 कोटी रुपये दिलेले साहेब. अशा रीतीनं साहेब मी तर 2500 कोटी म्हणतो, मग हिशोब केला तर 4000 कोटीच्या पुढे गोरगरिबांना, कामगारांना, शेतकऱ्यांना एवढा मोठा न्याय आणि आज सर्वसामान्यांच्या पोटा पाण्याच्या मागण्या, रोजगाराच्या मागण्या, शेतकऱ्याच्या मागण्या साहेब. आज उपसा सिंचन त्याबद्दल आपल्याला सांगण्याचं कुठलं कारण नाही. कारण आमचं तावडी एक वर्षाच्या 4,500 हेक्टरला मान्यता अत्यंत आवश्यक आहे.